अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता मा पुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
पंढरीनाथ
महाराज की जय.
गजानंद
महाराज की जय.
गुरुवर्य रामदास
महाराज की जय.
जमो हो साधू संत आले घरा, तोच आपुला दिवाळी दसरा लागला.
हाव ने.
आज गुरु माऊली निमित्ताती
बरोबर छ. हा.
से मार गुरु भाई माती नानक्या किंवा माती मोठे से मार गुरु भाई.
वा.
आता आपणे मारे वडीले पुण्यतिथी हजर वेगे.
वा, वा, वा.
आणि पुण्यतिथी कच केन मामा?
हा.
ई निमित्त.
वा.
केन के पुण्यतिथी?
हा.
एकादशी ती पुण्यतिथी केरा होते, एकादशी ती पुण्यतिथी.
केरा.
एकादश, द्वादश, त्रयोदशी, चतुर्दशी.
वा, वा.
पंचमी, षष्ठमी, सप्तमी, अष्टमी, अष्टमी कृष्ण भगवान जन्मो, कृष्ण भगवान
हा. जन्म.
कारण के सतो न तो हाक मारू या घडेरी मारी.
<laughs>
हो लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त.
वा.
एक सगुणी याडी जर हाक मारली दे तर वेणी
हा वेणी भ्या.
सप्त धातुरो ही पुतळा तयार होत कोच.
वा वा.
नाशिवंत देह जाणार सगळं
आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळक लावो.
वा.
हे जे शरीर आहे ना देह काळेरो धन कुंभीरो हे ना एकदा शरीर काळे जावडे माहीत चबरोच काळे मा
हा वा. खाय वाळो जबरोज
याडी बापेन दोन हाक मारायचं हाक
मारे
गुरु बिना सापडे ना सोय धरावते पाय आधी आधी.
वा.
साधू संत सेजी वात केले सर.
हा
पण विघ्न हरता बुद्धी देता गौरी पुत्र गणेश.
पाच देव रक्षा करे ब्रह्म विष्णू महेश.
विष्णू महेश एवढी तर तीन देवता एवढी पाच होता
पाच केले वतारे.
पेलो नमन गणराजन.
गुरु मुंडे गणसई.
हा.
पेलो नमन गजानंदेन नंदेन.
परब्रह्म तारे नामेन.
पहिलो कडवा को गणपती तू मुळा हमारो.
तारी विद्या गाणे पुकारो.
तार विद्या हमार गाणे पुकारो. हमार लारो रो मायारो डर दबायो डर.
दबायो.
हे तारी वाचा माता सरस्वती. ज्योत जगाती.
वा वा वा.
बेटी बर मेरी जीवा. गजानंद. हा हा. गुरु रामदास.